राम राम मंडळी, आज गणपतीचा पहिला दिवस आहे. मॅडम बोलतील आता.
आता आम्ही आलोय गावी, आता चाललोय आमच्या वरच्या घरी गणपती असतो तिथे पाया पडायला चाललोय. बघा आता पुढे.
तर हा ब्लॉग सर्वांनी बघून जा.
कंटिन्यू.
तेव्हा त्यांनी सांगितलं की बघितलं पूर्ण मोकळं आहे. समजलं? गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया. आज एक पाय आतमध्ये टाक. हा, असा. गणपती बाप्पा मोरया. आता सारखं वगैरे काहीतरी.
थोडं मागं गेलं तर चालेल.
अजूनच मागे जायचं.
थोडं पाठी जाऊ द्या.
म्हणजे पुढे जागा जाणं भरपूर आहे नाही?
उचल, उचल.
उचलून उचलून घा घासून
उचलून, उचलून.
हा, जरा इकडे फिरावं लागेल.
थोडा अजून जाऊ दे.
नको नको.
उचल, असं कसं उचल?
आहेच ते.
बघा, सेंटर आहे का बघा सगळ्या.
इकडे ना, इकडे जावं लागेल.
इकडे इकडे पाहिजे.
इकडे पाहिजे. हा, ह्या ह्याच्या बरोबर सेंटरला पाहिजे.
तुम्ही पुढे इकडे राम.
कुठं? अशी अशी पिढा.
अजून?
हा हा, ए ए
खाली खाली.
आईचे भाग तिकडे गेला पाहिजे. हा, जरा थोडीशी कणभर. हा, चालू. थांबा.
पाठी पाठी यायला पाहिजे.
असं ठेव, असं ठेव, असं.
माचीस दे ना, माचीस.
हा, बस. आणि गोमूत्र पण मामूली टाका.
नको गोमूत्र. गोमूत्र.
तुझ्या आई.
बघा आईने जेवण कसं केलंय ते. मोदक
मोदक, आईची मोदक.
करंजा, हे हे थांबा मी सांगतोय ना.
थांब गं, व्हिडिओ करतोय.
ती बियांची भाजी आहे.
वाल आहेत ना का बियांचे?
बियांची पावटा, डाळ, लोणचं,
पापड.
करंजा.
अरे भूत काला.
रील्स बनवायचे मला पाठव.
ए ती ही वाली काकी, हे बघ, ही वाली रीत. अंगेत टाकायचं असा वैतानी.
पाहिजे तुम्हाला?
हा, अंगेत.
मी देवाला दाखवला काय? होय. ह्या आईने काय काय केलं?
हे टाकले साईडला दीदी. आईने बघ इकडे पण केलं नाही काय.
हे बघ, आईचं जेवण इकडे आहे.
पनीरची भाजी.
पनीरची भाजी, पुऱ्या आहेत, अं, शेंगा आहेत, पापड आहेत, हे इकडे तळतायत.
आमची आई बघा.
हे आमची आई.
आई स्माइल नीट करा. ते नाचते काय होईल त्यांचं.
ही बघ.
हा बघ. ए बब्या, तुला पाठवतोस कुठं पण.
ह्या आमच्या आई, ह्या पण आई.
कोणाला सांगते?
हो.
कोणाला?
ते बघा काय ते पुऱ्या बनवत आहेत.
चला.
कोण?
हे मोदक आहेत.
मोदक आहेत.
हे का
ए, कुणाला सांगते?
तळलेले.
कोणाला?
हा भूत आमच्या वाडीतला. ए भूताला व्हायरल करून टाकतो.
मुंग्यांची रांग. गोड खायला आले गोड.
आलू.
हे आमचं घर आहे. हे मोदक आहेत.
एवढे येऊन केलेच पण लगेच.
हम्म, आई, मी, काजल सगळ्यांनी मिळून केलं. मस्त आली. मोदक, हे डाळ आहे.
गावकीचे डाल बनवला ना आज.
गावकीची म्हणजे माणसं जेवढी. ह्या शेंगा पण आहेत. शेंगा तुम्हाला माहित आहेत का? शेंगा बनवतात त्या. ही भाजी आहे.
मला काय माहितीच नाही.
ही वाटाणे वाटाण्याची भाजी आहे. वाटाणा वाटाणा आम्ही काय जास्त बनवलं नाही, थोडंसं बनवलं.
हो हो पडलो होतो.
चला आता आम्ही जेवतोय, तुम्हाला जेवायला जेवायला या.
हे आमची मम्मी तोंड हात ठेवते.